Siddhivinayak Ganesh मित्र मंडळातर्फे गणरायाला शेवटचे निरोप. सिद्धिविनायक परिसरातील सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळ गणेश विसर्जन मिरवणूक परिसरातच ढोल ताशांच्या गजरात काढण्यात येते व या गणरायाच्या मिरवणुकीमध्ये गणेश भक्तांसह परिसरातील महिलांनी सुद्धा आपला सहभाग नोंदवला होता व ही मिरवणूक परिसरातच नाचत गाजत ढोल ताशांच्या गजरात काढण्यात येते. तसेच विसर्जनासाठी दक्षिण काशी प्रकाशा येथे विसर्जन करण्यात आले. आमच्या महाराष्ट्र न्यूजसाठी राजू मंसुरी, शहादा. नंदुरबार येथे ऐतिहासिक दादा बाबा गणपतीची हरिहरी भेट मोठ्या उत्साहात संपन्न. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र सारंगखेडा येथे महावृक्षारोपणाचे कार्यक्रम संपन्न. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सारंगखेडा येथील सरपंच आदरणीय पृथ्वीराज दिलीप सिंह रावल. Aamcha Maharashtra न्यूजसाठी वसीम पठाण, सारंगखेडा.
सारंगखेडा येथील शारदा विद्या मंदिरमध्ये पालक शिक्षक मेळाव्याचे कार्यक्रम संपन्न. आमच्या महाराष्ट्र न्यूजसाठी वसीम पठाण, सारंगखेडा. शालेय अपुऱ्या इमारतीविना जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेडाकुंड, पाटीलपाडा, तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथील दयनीय अवस्था. अपुऱ्या वर्ग खोल्यांमुळे विद्यार्थ्यांचे भवितव्य अंधारात. स्वच्छतागृहाच्या दयनीय अवस्थेमुळे विद्यार्थ्यांची स्वच्छता चव्हाट्यावर.
आज आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बेडाकुंड या ठिकाणी उपस्थित आहे.
Aamcha Maharashtra न्यूजसाठी सईद कुरेशी, नंदुरबार.
येथील वर्गखोल्यांच्या अपुऱ्या वर्गखोल्यांमुळे येथील विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यात आहे. इकडे आपण बघू शकता की जे काही पहिल्या आणि दुसरीची मुलं आहेत ती आतमध्ये शिक्षण घेत आहेत आणि तिसऱ्या आणि चौथीची मुलं हे बाहेर वरांड्यात बसून शिक्षण घेत आहेत. एकीकडे देशाला स्वातंत्र्य मिळाले म्हणून अमृत महोत्सव साजरा केला जात आहे. बेडाकुंड येथील विद्या मंदिरात एक वाढीव वर्गखोली मिळावी ह्यासाठी येथील नागरिकांचं म्हणजे प्रशासनाला वारंवार प्रस्ताव निवेदनं दिली तरी प्रशासन गांभीर्याने दखल घ्यायला तयार नाही. तुम्ही इकडं वास्तव परिस्थिती बघू शकता की या शाळेचं जे काही चित्र आहे ते.
तुम्ही इकडे बघू शकता की तिसरी आणि चौथीची मुलं जे आहे ते ह्याच्यात वरांड्यात बसून शिक्षण घेत आहेत. इथे शिक्षणासाठी जे काही पोषक वातावरण नाही आणि अध्ययन आणि अध्यापनावरती परिणाम होताना दिसून येतो आहे. बोला.
तरी शासनाला आम्ही विनंती करतो की आम्हाला आमच्या एक गावातील जे प्राथमिक शाळेतील वर्गखोली आहे ती तातडीने मंजूर करून द्यावी. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांची गैरसोय होणार नाहीत आणि विद्यार्थ्यांना शिक्षणाला मदत होईल. तसंच इथं या वर्गात इयत्ता दुसरी आणि पहिली आणि दुसरीचे मुलं बसतात आणि इथं बघू शकतात आपण, इथं विद्यार्थ्यांना इथे बऱ्याच अडचणीला इकडे सामोरं जावं लागतं तिकडं. त्यासाठी आपण शासनाला जरा विनंती करतोय की त्यांनी आम्हाला पुढील वर्गखोलीसाठी जी काही सोय करता येत असेल ती उपलब्ध करून द्यावी. धन्यवाद.
या चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका.